Hi friends, new fashion maker मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज पुन्हा घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत 6 ते 8 महिन्याच्या बाळासाठी धोतर. तर अशा पद्धतीने मी लांबीला 22 इंच आणि उंचीला 12 इंच असं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि हे डबल फोल्डेड फॅब्रिक आहे फ्रेंड्स. इथे तुम्ही लक्ष द्या, असं लांबीला हे आहे 22 इंच आणि उंचीला आहे हे 12 इंच. अशा पद्धतीने आपण फॅब्रिक घेतलेला आहे आणि आता त्याला डबल फोल्ड करायचंय आणि या साईडनी हा ट्रिपल फोल्ड द्यायचा आहे. हे पहा, तुम्ही लक्षात घ्या, 3 एक समान भाग करायचेत आपल्याला या फॅब्रिकचे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून ठेवायचं आहे. दोन्ही साईडला 1-1 इंच घेतल्यानंतर खालच्या साईडला आपण इथे 5 इंच घेणार आहोत आणि स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि याला थोडासा गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर या साईडला कोपऱ्यावर आपल्याला 2 ते 2.5 इंच मार्क करून घ्यायचा आहे आणि गोलाकार देऊन याला देखील कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, इथे कट करून घ्यायचा आहे हा गोलाकार आणि त्याच साईडला आपल्याला हा जो आसनचा भाग आपण ड्रॉ केलेला होता तो देखील कट करायचा आहे. फ्रेंड्स, घडी नीट कशी आहे, कोणत्या साईडला गोलाकार द्यायचा तेही नीट लक्ष द्या. तर अशा पद्धतीने आपले दोन फॅब्रिक जे आहेत ते कट झालेले आहेत, म्हणजे दोन पाय आपले इथे रेडी झालेले आहेत धोतरचे. इथे तुम्ही बघू शकता, सेम पद्धतीनेच तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्याच साईडला तुम्हाला ही लेस लावून घ्यायची आहे. जर का तुमच्या फॅब्रिकला काठ असेल तर काही गोष्टच नाही, पण जर काठ नसेल तर अशा पद्धतीने तुम्हाला लेस लावून घ्यायची आहे. इथे ठेवण्याची पद्धत बघून घ्या फ्रेंड्स, कारण ही चुकली नाही पाहिजे. ही जर चुकली तर आपलं धोतरच चुकून जाईल. तर अशा पद्धतीने हे बघा, मी लेस लावून घेतलेली आहे. इथे लेस लावल्यानंतर फ्रेंड्स, हा जो साईडचा भाग आहे ना, तिथे आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लीट्स टाकायच्या त्या आसनच्या आकाराच्या. आता आसन आपण आधी घेतलं होतं 5 इंच, पण गोलाकार दिल्यामुळे ते 5.5 इंच झालेलं आहे आणि 5.5 इंचातच ह्या चुन्या बसल्या पाहिजेत, म्हणजेच की प्लीट्स बसल्या पाहिजेत साईडला. आणि हा जो दुसरा भाग आहे धोतरचा तो देखील त्याच साईडने आपल्याला चुन्या मारून घ्यायच्या आहेत अशा. तर हे पहा फ्रेंड्स, आपण दोन्हीही साईडला सुलट्या बाजूनी चुन्या मारून घेतलेल्या आहेत आणि आता याला पलटी करून घ्यायचं आहे. आपल्याकडे हा काठाचा भाग आला पाहिजे, खाली जमिनीच्या साईडला हा काठाचा भाग टेकला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला काठाचा भाग उचलून वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि हा जो इकडच्या साईडचं जे आसन आहे ते उचलून या काठाच्या साईडवर ठेवायचं आहे आणि याला टीप मारून घ्यायची आहे. खालच्या आसनला धरायचं नाहीये फ्रेंड्स, ते सोडून द्यायचं आहे आणि वरचेच हे जे दोन आहेत आसनचे भाग ते स्टिच करून घ्यायचे.
आता हा जो दुसरा पाय आहे धोतरचा हा देखील तसाच करून घ्यायचा आहे. तुमच्या साईडला ठेवायचा आहे, काठ खाली गेला पाहिजे, तोच काठ असा वरती उचलायचा आहे आणि आसनवर ठेवायचा आहे. दुसऱ्या साईडचं जे आसन आहे ते उचलून अशा पद्धतीने काठाचा भाग जो आहे तो वर हातामध्ये घेऊन हा वेगळाच असा स्टिच करून घ्यायचा आहे. तर हे पहा फ्रेंड्स, आपण दोन्हीही इथे आता स्टिच करून घेतलेले आहेत. आता हे तुम्हाला वाटत असेल की दोन्हीही एकच पाय झालेले आहेत, तर तसं नाहीये फ्रेंड्स. आता तुम्ही पुढे बघा. तर अशा पद्धतीने स्टिच झाल्यानंतर कोणताही एक पाय धोतरचा तो फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, आता याला आपण पलटी मारून घेऊयात असं. अशा पद्धतीने तुम्हाला हे पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्हीही आसन तुम्हाला अशा पद्धतीने शिवायचे आहेत. हे पाहू शकता तुम्ही इथे. तर हे बघा, मी टीप मारून घेतलेली आहे त्या ठिकाणी. आता हे धोतर अशा पद्धतीने रेडी झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, याला अशा चुन्या देऊन घेणार आहोत. म्हणजे पाठीमागे आपण जसे साडीच्या मिऱ्या घालतो ना, त्याप्रमाणे काष्ट्याला जशा मिऱ्या येतात त्याप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, आपला एक व्हिडिओ काष्टा साडीचा अपलोड झालेला आहे, तुम्ही तो देखील बघू शकता जर तुम्हाला काष्टा साडी शिवायची असेल तर. अशा पद्धतीने तुम्हाला मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत आणि तिथे स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या ज्या मिऱ्या आहेत त्या इकडे तिकडे होणार नाहीत. तर हे पहा फ्रेंड्स, आत्ताच हे धोतर इतकं छान दिसतंय. आता आपल्याला याला वरती बेल्ट लावायचा आहे. तर बेल्ट तयार करण्यासाठी मी इथे 4.5 इंचाचं फॅब्रिक घेत आहे. हे बघू शकता तुम्ही, इथे 4.5 इंचावर मार्क करून घेतलेला आहे. आता कमरेचा जो साइड आहे तो आपण मोजून घेऊयात. तर इथे सिंगल फॅब्रिकवर नाही बसत आहे, तर आपल्याला ते डबल फॅब्रिकवर घ्यावं लागणार आहे. तर आधी आपण हे कट करून घेऊयात. कट केल्यानंतर असंच सेम आपण एक फॅब्रिक काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर जे कमरेचं माप येईल तुमचं तिथे ते टाकून घ्यायचं आहे आणि 4.5 इंचावर हे कट करून घ्यायचंय. फ्रेंड्स, आता याला मधून स्टिच करून घ्यायचंय, शिवून घ्यायचंय मध्ये, म्हणजेच की जॉईन करून घ्यायचंय. अशा पद्धतीने मी एक टॉप स्टिच पण देते, म्हणजे जे फॅब्रिक आहे आपल्याला जेव्हा आपण इलास्टिक इन्सेट करू तेव्हा काही त्रास नाही होणार आपल्याला, अटकणार नाही ते इलास्टिक. तर हा जो बॅक साइड आहे काष्ट्याचा तो आपण घेतोय मिऱ्यांचा म्हणजेच धोतरचा. त्याला अशा पद्धतीने वरच्या साईडने हे फॅब्रिक उलट ठेवायचं आहे आणि यावरती एक स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता फ्रेंड्स, नेफा लावण्याची प्रत्येकाची ही वेगवेगळी पद्धत असते, तर तुम्ही ज्याप्रमाणे नेफा लावता त्याप्रमाणे जरी तुम्ही लावलत तरीही चालेल, नाहीतर अशी ही जी पद्धत आहे ही जरी केली तरी चालेल. दोन्ही साईडनी आपल्याला शिवून झाल्यानंतर हा जो मधला भाग आहे वरच्या साईडला, सॉरी फ्रेंड्स, वरच्या साईडला आपण काय करूयात, पाव इंचाचा एक फोल्ड दिल्यानंतर 1 इंचाचा आणखीन फोल्ड देऊयात इलास्टिक इनसेट करण्यासाठी. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण वरच्या साईडला इलास्टिक टाकण्यासाठी 1 इंचाचा फोल्ड देऊन घेतलेला आहे. आधी पाव इंच द्यायचा आहे आणि नंतर 1 इंच द्यायचा आहे. तर हे पहा फ्रेंड्स, आपण इलास्टिक टाकून घेऊया त्याच्यामध्ये. इलास्टिक टाकल्यानंतर ह्या दोन्हीही बाजू आपल्याला शिवून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने आणि तुमचं धोतर जे आहे ते रेडी झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही घरी बनवू शकता. फ्रेंड्स, व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि भेटूयात पुन्हा असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकण्यासाठी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ बघण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. हे पहा, खूप छानसं असं तुमचं हे धोतर जे आहे ते रेडी होणार आहे. पाहू शकता तुम्ही, इथे खूप सुंदर झालेलं आहे. भेटूयात पुन्हा, तोपर्यंत बाय.